पहिलं मी नाटक माझं बालनाट्यच होतं, ज्याचं नाव होतं बिनकपड्याचा राजा आणि त्याच्यात मी त्या राजाची राणी होते.
हं. ओके.
<laughs> सो हे आणि हे पाचवी सहावीतलं सांगते मी, सातवीतलं, सॉरी, सातवीतलं सांगते. आपण पाहिलेली सगळी स्वप्न नाही, दरवर्षी आपल्याला वाटतं यावर्षी आपलं नाटक होईल, पण यावर्षी नाही होणार, यावर्षी राहूनच जाणार.
आपण आहोत झी नाट्य गौरवच्या रेड कार्पेटवर आणि इथे फार सुंदर एकदम ब्ल्यू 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 <laughs> एकदम सेक्सी सुंदर अशी माझ्यासोबत अभिनेत्री आहे प्रियदर्शिनी. खरं तर हिचं नाव सांगायची गरजच नाही आहे. हास्य जत्रेमार्फत ही सगळीकडेच पोहोचते रोजच. कशी आहेस?
मस्त.
तुझ्या एकंदरीत लुकबद्दल सगळ्यात आधी काय सांगशील? किती दिवसांनी तयारी करत होती? कसं ठरलं हे लुक?
हा खूप इम्प्रॉम्प्टू ठरला आहे खरं तर, पण याचे केस माझे ठरत नव्हते की नेमकं या लुकवरती काय हेअरस्टाईल करू.
हां, हां. हं.
सो आज सकाळी जेव्हा केस धुतले आणि my curl started curling really nice आणि आज त्यांचा दिवस छान होता, त्यामुळे मी म्हटले की आज आपण ओरिजिनल केसांबरोबर जाऊया.
<chuckles> ओके. सो किती एक्सायटेड आहे?
<laughs>
तुझं नॉमिनेशन आहे.
हो.
घरातून निघाला निघाला काय केलंयस? काय एकंदरीत सगळंच काय सांगशील? आणि नॉमिनेशन म्हणजे समजलं की नॉमिनेशन आपल्याला आहे, तर पहिली ही गुड न्यूज कोणाला दिली आहेस? <chuckles> ओके.
बाबांना. <laughs> पहिली गुड न्यूज बाबांना दिली आणि
<chuckles> हं.
ऑफकोर्स खूप एक्सायटेड आहे, कारण माझं पहिलं झी नॉमिनेशन आहे आणि माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकाला प्रमुख भूमिकेतल्या नॉमिनेशन मिळालं आहे, त्यामुळे तिथेच खरं तर मला जिंकल्यासारखं वाटतं आहे आणि उत्सुक आहे, बघूया काय.
हं, हं. हं, हं. सो तुझी नाटकासोबतची जी नाळ आहे ती कधीपासून जुळलेली आहे आणि पहिलं नाटक तुला आठवतंय का तू स्वतः केलेलं?
<laughs> मी बालनाट्य करायचे आणि पहिलं मी नाटक माझं बालनाट्यच होतं, ज्याचं नाव होतं बिनकपड्याचा राजा आणि त्याच्यात मी त्या राजाची राणी होते.
हं, हं. हं, हं. ओके.
<laughs> सो हे आणि हे पाचवी सहावीतलं सांगते मी, सातवीतलं, सॉरी, सातवीतलं सांगते. So तेव्हापासनं नाळ जोडलेलीच आहे.
okay. सो आता जे नॉमिनेशन झालंय नाटक, तर त्याबद्दल तुला विशेष काय वाटतं? त्याचबरोबर असा कोणता अविस्मरणीय क्षण जो तुला कायम लक्षात राहील या नाटकाचा?
मुळात माझ्यासोबत ज्या कलाकार आहेत त्या म्हणजे वादळ आहेत एक एक आपल्या रंगभूमीवरचं, त्यामुळे आणि माझी खूप आवडती अभिनेत्री अमृता सुभाष, तिच्यासोबत मला नॉमिनेशन, त्यामुळे इथेच मी जिंकले.
हं, हं. हां, हां.
आणि एवढे दिग्गज आहेत आज सगळे, त्यामुळे ह्यांच्यात सोहळा अटेंड करायला मिळणं हीच एक मेजवानी आहे. आणि दुसरी गोष्ट, या नाटकाची खास आठवण म्हणजे हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक वगैरे हे सगळं मनात असताना जेव्हा नाटकाची तालीम सुरू झाली तेव्हा मला डेंग्यू झाला आणि 20 दिवस गॅप पडला. मी ॲडमिट झाले, मला आरामाची गरज होती, माझ्यात प्रचंड वीकनेस होता.
बापरे!
पण मी हॉस्पिटलाइज्ड होते तेव्हा मी स्क्रिप्ट घेऊन होते हॉस्पिटलमध्ये आणि मी की नाही नाही मध्ये विसरायला नको, नाही नाही आपण आपला होमवर्क करून जाऊया, केंकरे सरांशी परत काय भेटल्यावरती असं नको व्हायला की विसरून आली.
ओह my God! हं, हं.
तर जर डेंग्यू झाला तेव्हा मला असं वाटलं की बहुतेक नाही होणार हे, म्हणजे आपण पाहिलेली सगळी स्वप्न नाही, दरवर्षी आपल्याला वाटतं यावर्षी आपलं नाटक होईल, पण यावर्षी नाही होणार, यावर्षी राहूनच जाणार वगैरे असं सगळं. आणि मग नंतर परत काही शूटिंग्ज होते, हास्यजत्रा होती, म्हटलं आता गेला हा वेळ, आता काय मिळत नाही, असं असं खूप खचायला झालं होतं त्या काळात. पण तालीम परत सुरू झाली, कलाकार बदलले, शुभंकर तावडे आला, आरती मोरे आली, आणि अचानक एक वेगळं चैतन्य निर्माण झालं होतं रिहर्सल्सला. आणि फायनली ते नाटक हळूहळू हळूहळू उभं राहिलं. त्याच्यात म्युझिकने रंग भरले, सेटने रंग भरले, आम्ही इम्प्रोवाईज करून करून बरेच रंग भरले आणि फायनली आज त्याच नाटकासाठी नॉमिनेशन आहे. तर खूप खूप कमाल प्रवास आहे हा.
कमाल. फारच कमाल.
<laughs>
म्हणजे खरं तर हे तुझ्या नशिबातच होतं असं आपण म्हणू शकतो.
हो हो हो, रंगभूमीने बोलावून घेतलं मला, सोडलं नाही मला.
<chuckles> सो सेटवर किंवा नाटक करताना तू विसरलीस किंवा गोंधळ उडालाय असं काही झालंय का?
<laughs> हो हो हो, मी विसरले आहे, मी सपशेल विसरले आहे.
एखादा किस्सा?
मी आमचा शेवटचा सीन आहे ज्याच्यामध्ये याच नाटकातला विषामृतमधला, ज्याच्यामध्ये मी आणि शुभंकर जरा आमचा वादविवाद होत आहेत वगैरे, आणि त्या सीनचे डायलॉग्स जरा मुद्देसूद आम्ही ॲड केले होते.
याच नाटकातला. सो शेवटी काय सांगशील प्रेक्षकांना?
प्लीज आमचं नाटक बघायला, विषामृत रंगभूमीवर आहे सध्या. Thank you.